या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पश्चिम महाराष्ट्रातील वारकरी बंधूंची श्रद्धेची ठरलेली प्रति पंढरपूर नंदवाळ दिंडी आषाढी वारी ही आता पंचवीस वर्षात पदार्पण करीत आहे. तरी सर्व वारकरी बंधू पंचक्रोशीतील भक्तगणांनी सहभागी होऊन ही वारी यशस्वी करावी असं आवाहन दिंडी प्रमुख आनंदराव लाड महाराज यांनी केलंय. मिरजकर तिकटीजवळ विठ्ठल मंदिरात पूर्वतयारी झालेल्या बैठकीत ते बोलत होते. प्रवचनकार एम पी पाटील यांनी येत्या पाच जुलै रोजी नगर प्रदक्षिणा, त्याच पद्धतीनं भवानी मंडप इथं गोल रिंगण आणि टिंबर मार्केट सासणे इस्टेट इथं विसावा आणि प्रवचन असा कार्यक्रम असून सहा जुलै रोजी सकाळी सात वाजता मिरजकर तिकटी येथील विठ्ठल मंदिरातून दिंडी नंदवाळकडे प्रयाण करेल. खोलखंडोबा इथं उभं रिंगण नंतर वाखरीप्रमाणे रिंगण सोहळा होणार आहे अशी माहिती दिली. मान्यवरांच्या हस्ते दिंडीच्या माहितीपत्रकाचं प्रकाशन करण्यात आलं. ही माहितीपत्रकं गावोगावी वाटण्यासाठी बाळासाहेब पवार हे समन्वयक म्हणून काम करतील. वकील राजेंद्र किंकर यांनी या दिंडीची अद्ययावत माहिती देणारे आकाश बाळासाहेब पवार यांनी चालवलेलं वेडा वारकरी माऊलीचा हे इंस्टाग्राम पेज आता सत्तर हजार लोकांनी बघितलं असून यामध्ये सर्वांनी आता माहिती घ्यावी असं नमूद करणे आहे. आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर शासन सर्व वारकरी बंधूंसाठी आरोग्य शिबिराचं पंत वालावलकर हॉस्पिटलतर्फे आयोजन करण्यात आलं असल्याचं माहिती देत याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं समन्वयक आरोग्य मित्र राजेंद्र मुकुटे यांनी नमूद केलं. संतोष कुलकर्णी, चोपदार भगवान, शिवले कांडगावचे सखाराम चव्हाण, नंदवाळचे बाळासो गुरव, गजानन पारखे, गंगाधर दास, ज्योती पाटील, सखाराम जाधव, अजित चव्हाण आदींनी आपल्या सूचना मांडल्या. या बैठकीस कांडगाव, हुपरी, कागल, कसबा बावडासह उपनगरातील विविध वारकरी संप्रदायातील मान्यवर यांची उपस्थिती होती. कांडगावचे सखाराम चव्हाण यांनी येत्या सत्तावीस जुलै रोजी विठ्ठल मंदिर इथं दुपारी चार वाजता व्यापक बैठक होणार असल्याचं देखील सांगितलं.